बाहेर जर जोरात पाऊस चालू असला ना तर सर्वांनाच आपल्याला सुद्धा ताटात काहीतरी गरमागरम हवं असतं, ते पण चमचमीत. चला तर मग तुमची पावसाळ्याची मजा दुप्पट होईल अशी ही रेसिपी आहे. खूप टेस्टी लागते, मला तर खूप आवडते. त्यासाठी मी ते एक जुडीभर कोथिंबीर घेतली होती आणि कोथिंबीरला पूर्णपणे साफ करून त्याला बारीक कापून घेतलेलं होतं. कोथिंबीर पाण्याने धुवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये खूप सारी माती, आणि जर ती माती राहिली ना मग जेवायला घ्यायच्या वेळी ती माती दाताखाली येते, मग पूर्णपणे त्याची टेस्ट बिघडते. त्यानंतर मी ते एक वाटीभर इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हो त्याचबरोबर अजून त्याला खुसखुशीत आणि चमचमीत बनवण्यासाठी मी तीन चमचे इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडं इथे बाजरीचं पीठ पण टाकू शकता किंवा तुमच्याकडे जे पीठ अवेलेबल असतील तुम्ही तेही इथे वापरू शकतात. नंतर परत इथे दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडंसं मी तो ओवा पण टाकून घेतला, त्याला खूप छान टेस्ट येते. नंतर थोडासा मसाला टाकून घेतला. हे सर्व जिन्नस छान एकजीव करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला कोथिंबीरला पूर्णपणे सारे पीठ लागले गेले पाहिजे. म्हणजे आपल्याला कोथिंबीरमध्ये थोडंफार जे पाणी असेल ते पिठाला लागून जाईल, नाहीतर मग वरून आणि परत कोथिंबीरचं पाणी मग आपलं पीठ आहे ना खूप असं पातळसर होतं, मग जास्त वरून पीठ टाकावं लागतं आणि मग ती पूर्ण रेसिपी पिठाळ पिठाळसारखी लागते. नंतर वरून परत थोडं थोडं पाणी टाकून अंदाजाने कणिक मळून घ्यायची. जर वाटलं की थोडं पिठाची गरज आहे तुम्ही वरून इथे पीठ टाकू शकता. इथे सर्व पीठ माझ्या अंदाजाने घेतले होते, म्हणजे तुमची जेवढी कोथिंबीर असेल ना किंवा तुम्ही थोडं पीठ स्टार्टिंगला कमीच घ्या, नंतर तुम्ही वरून याच्यामध्ये पीठ आणि पाणी दोघं मिक्स करू शकतात. नंतर हे पीठ मळून घेतलेलं आहे बघा, मीडियम, जास्त कडक नाही घट्ट नाही. आणि आता याला झाकून ठेवू आपण पाच ते सात मिनिट. त्यानंतर आपण इथे ग्रेव्हीची तयारी करून घेऊ. त्यासाठी मी इथे गॅसवरती कढाई गरम करायला ठेवलेली आहे. तेल टाकून घ्यायचं आहे. नेहमीप्रमाणे जिरे मोहरीची फोडणी देऊन घ्यायची. मी आहे नाही तर लसूण आणि मिरचीची बारीक मिक्सरला लावून याची पेस्ट तयार करून घेतली होती. जर तुम्हाला मसाला आवडत असेल तर तुम्ही इथे मसाला पण टाकू शकता, पण होईल तेवढंच मिरची टाका, कारण मिरचीमुळे त्याला खा छान टेस्ट येते. लसूण मिरची ठेचून टाकून घेतलेली आहे. तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे. लसूणचा वास आला की लगेच आपण इथे पाणी टाकून घ्यायचं. आणि मी इथे ग्रेव्हीला घट्ट बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं दाण्याचं कूट घेतलेलं होतं किंवा तुम्ही तव्यावरती शेंगदाणे भाजून घेऊ शकता. त्याची पावडर तयार करून घ्यायची आहे आणि वरून अर्धा कप पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याची पूर्णपणे पातळ पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आणि ही पेस्ट आपण तयार केलेल्या रस्स्यामध्ये ओतून घ्यायची. आपल्या पाण्याला उकळी आली की मगच ही पेस्ट टाकायची आहे. कच्चा किंवा थंड पाण्यामध्ये अजिबात ही पेस्ट टाकायची नाही, कारण त्याच्यामुळे त्याची टेस्ट बिघडते. शेंगदाण्यामुळे ग्रेव्ही खूप छान बनते. आणि आपण रोज भाज्या, उसळी किंवा आमटी करतोच, सारखं हेल्दी तरी काय करायचं हे आपल्याला रोजचा प्रश्न पडतो. अशा वेळी ना गरमागरम एक कोथिंबीरीचे शिंगोळे किंवा मुटकळे, तुम्ही याला काहीही म्हणू शकता, आम्ही याला मुटकळेच म्हणतो. आणि त्याच्याबरोबर गरमागरम भाकरी किंवा वाफेवरचा जर गरम गरम भात समोर आला ना तर घरातील मंडळी त्यावर ताव मारल्याशिवाय अजिबातच राहणार नाही. पाच ते सात मिनिटांनंतर आपण भिजवलेलं पीठ परत घ्यायचं आहे. कोलबत्याला पीठ किंवा तुम्ही तेल लावून घ्या, म्हणजे अजिबात चिटकणार नाही.
आणि याला छोटासा असा गोळा घेऊन व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे त्याला असा नूडल्ससारखं बनवायचं आहे. तुम्ही याला पूर्णपणे बारीक पण बनवू शकता किंवा मीडियम पण बनवू शकता. आता आमची आजी आहे ना अशा प्रकारे बनवायची, म्हणून ती खायची आम्हाला सवयच पडलेली आहे, म्हणून मी मी सुद्धा असंच बनवते. तुम्ही याच्यापेक्षा बारीक किंवा याच्यापेक्षा तुम्ही थोडंसं अजून लांब पण करू शकता. बघा मी सर्व मुटकुळे लाटून घेतलेले आहे आणि आता आपण याला गरम गरम रस्स्यामध्ये सोडायचे आणि या सोडायच्या वेळी गॅस पूर्णपणे लो ठेवायचा आहे. आणि काय होतं ना की आपण जास्त बारीक केल्यामुळे त्याच्यामध्ये पीठ असतं आणि ते पीठ पूर्ण रस्स्यामध्ये निघून जातं आणि ते मुटकुळ्यांचे ना तुकडे तुकडे होतात, म्हणजे शिंगोळ्यांचे तुकडे तुकडे होतात आणि ती मग ती भाजीच वेगळी बनते. सर्व मुटकुळे या रस्स्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. सर्व मुटकुळे टाकले गेले की थोडीशी रस्स्याला उकळी आली, थोडीशी वरून परत थोडीशी कोथिंबीर टाकायलाच पाहिजे की नाही, मग वाटेल ना आपल्याला कोथिंबीरीचे शिंगोळे केलेले आहे. आणि हो, तुम्हाला एक गोष्ट लक्षात आलेली असेल, मी याच्यामध्ये हळद टाकलेली नाही आहे, कारण शिंगोळ्यांमध्ये इथं कोथिंबीरीच्या शिंगोळ्यांमध्ये हळद अजिबात वापरली जात नाही, बिना हळदीचेच हे शिंगोळे बनवले जातात, म्हणून तुम्ही सुद्धा हळद अजिबात टाकू नका. दोन ते तीन मिनिटांनंतर वरून छान अशा ग्रेव्हीला तरी आलेली आहे आणि दिसायला सुद्धा किती मस्त आणि टेस्टी. शेंगदाण्याची आपण ग्रेव्ही केल्यामुळे तुम्ही इथं याच्यावरती अजिबात झाकण ठेवू नका. आणि झाकण जर ठेवलं ना ते पूर्ण शेंगदाण्याचं पाणी खाली रस्सा ओतू येतो. थोडी उकळी आली की नंतर तुम्ही याच्यावर झाकण ठेवून तुम्ही शेंगोळे शिजवून घ्या. बघा पूर्णपणे शेंगोळे शिजलेले आहेत आणि ग्रेव्हीसुद्धा किती छान बनलेली आहे. आणि ग्रेव्हीमध्ये जास्त घट्टसर बनवू नका, कारण शेंगदाणे आणि पिठा आपण पासून बनवलेल्या शेंगोळ्यांमुळे ग्रेव्ही आपोआपच घट्ट बनते. मग काय आता शेंगोळे पण तयार आहेत. गरम गरम भाकरी घ्यायच्या, गरम गरम भात घ्यायचा, लोणचं, कांदा, पापड घ्यायचा आणि मस्त असे पावसाळा एन्जॉय करायचा. तर मग नेहमीप्रमाणे माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जराही आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू एक नवीन व्हिडिओसोबत. बाय बाय, खा प्या, मस्त राहा.